नमस्कार.
नमस्कार सर. हे क्रांती बायोटेक म्हणजे काय आहे सर?
क्रांती बायोटेक अशी तंत्रज्ञान आहे शेतकऱ्यांसाठी की जे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन त्यांना आपण त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन मार्गदर्शन करतोय, ती परिस्थिती पाहून, पिकाची पाहणी करून.
अच्छा. मग हे भुईमुंग लागवड कोणत्या दिवशी केली?
ही या गावामध्ये आपली 4 तारखेला मीटिंग झाली, 4 जानेवारी 2022ला.
सर, थोडं पूर्ण नाव वगैरे सांगाल का या गावचं?
हे गाव आहे केळापूर तालुक्यातील महाडोळी. आणि महाडोळीमध्ये आपण 4 जानेवारीला जेव्हा मीटिंग घेतल्यानंतर गजाननजी शिंदे नावाचे जे शेतकरी आहेत यांच्याशी आपला संपर्क झाला. त्यांच्या संपर्कानंतर आपण या गावामध्ये 25 जानेवारीला लागवड केली आणि 12 जानेवारीला हे संपूर्ण पीक जमिनीच्या वरती निघून आलेलं होतं, वापीला आलेलं होतं. आज जर आपण बघायला गेलो तर थोडंसं जवळून घ्या या इकडे, हे बघा, तुम्हाला जाणवेल हे किती फांद्या आलेल्या आहेत एका एका ठिकाणी. बघा, एका एका झाडाला आलेल्या फांद्या आहेत. ठीक आहे. दुसरं महत्त्वाचं या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे, याला जे आलेल्या जे काटे आहेत त्याला सुया म्हणतोय आपण, त्या बघा आपल्याला जाणवून येईल, त्या दिसते दिसतंय ना?
हां हां.
ठीक आहे. 2 मिनिटात.